श्रीनाथादिगुरुत्रयं गणपतिं पीठत्रयं भैरवं सिद्धौघं बटुकत्रयं पदयुगं दूतीत्रयं शाम्भवं वीरेशाष्टचतुष्कषष्टिनवकं वीरावलीपञ्चकं श्रीमन्मालिनीमन्त्रराजसहितं वंदे गुरोर्मण्डलम्. श्री गुरुदेव, परमगुरुदेव आणि परात्पर गुरुदेव स्वरूप श्रीनाथ आदी तीनही गुरुदेवांना, या जगाला कारणीभूत असलेल्या श्री गणपतीला, उड्डियान, जालंधर आणि मूलाधार पीठ या तीन आधार मंचकांना, आत्मस्वरूप भैरवाला, सिद्धांच्या समुदायाला, वामदेव, सनतकुमार आणि शुकदेव या तीनही बटूंना, पूर्णपद आणि सिद्धपद या दोन पदांना, शिवदूती, चामुंडा आणि काली या तीनही दूती म्हणजे सेविकांना, शांभवी दीक्षा देणाऱ्या शंभूस्वरूप असलेल्या जाती, लज्जा, कुल, अभिमान, देहाहंकार, आधिव्याधी, ज्ञानमय, पापपुण्य आदी आठ विकारांपाशी बद्ध जीवाला, वीरेश स्वरूप असलेल्या चौसष्ट प्रकारच्या मंत्रांना रचणाऱ्या नवमातृका स्वरूप तसेच ब्रह्मा, विष्णू, महेश, शिव व शिवस्वरूप या पाचही वीरांच्या रांगेला, सर्व मलांची शुद्धी करून सर्व जीवांना स्वयंप्रकाशी बनवणाऱ्या श्री मालिनी स्वरूप गुरु अशा दोन अक्षरांनी युक्त श्री गुरु स्वरूपी मंत्रराजाला, जो माझा अंतरात्मा आहे, तत्वपदाचा जो लक्ष्य साध्य आहे, ज्याने कुंडलिनी शांभवी दीक्षाद्वारा आपल्या शरणागत साधकांच्या अंतरात प्रवेश केलेला आहे, अशा त्या श्री गुरुदेवांच्या मंडलाला मी नमस्कार करते.